कुस्ती वाचली पाहिजे म्हणून ही गोलमेज परिषद आपण आयोजित केलेली आहे. जेवण महत्वाचा विषय नाही, सगळ्यांना जेवण देणार आहे. चर्चा करायची आहे, प्रत्येकानं बोललं पाहिजे, म्हणून आपण इथे एकत्र आलेलो आहे. सगळ्या महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून सगळी लोक, आपण पैलवान मंडळी इथं आलो. तर आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानतो, संग्राम कांबळे. अशा प्रकारची गोलमेज परिषद पुण्यामध्ये दहा पंधरा वर्षापूर्वी डॉक्टर विश्वनाथ कराड एम I टीचे अध्यक्ष त्यांनी आयोजित केली होती. पूर्ण संपूर्ण भारतातले पैलवान बोलवले होते, सगळे अवॉर्डवाले, इंटरनॅशनल, नॅशनल, हिंद केसरी, महाभारत केसरी, महाराष्ट्र केसरी, संपूर्ण उत्तर प्रदेश कुस्ती अशी फार सुंदर प्रकारे कराड साहेबांनी गोलमेज परिषद आयोजित केली होती. कुस्तीवर चर्चा झाली. तशा पद्धतीनं आता ही दुसरी गोलमेज परिषद मी म्हणतो संग्रामनं आयोजित केलेला आहे. विषय चांगला आहे म्हणून संग्रामचं अभिनंदन करतो की विषय चांगला आहे, कुठं तर ह्या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे. म्हणून आम्ही बरेच वेळा आपापसात कुठेही बसलो तर ह्या चर्चा चालू असतात, कुस्ती कशी वाचवायची किंवा कुस्तीमध्ये काय चाललंय हे कसं थांबवायचं. जरा कुणाला ऐकायचं नसेल तर निदान बोलू तर नका, आलाय कशासाठी हा विचार करा. तर ह्या पद्धतीनं आपापसात चर्चा भरपूर ठिकाणी चालू होती की चाललंय काय सध्या कुस्तीबद्दल, आणि या कुस्ती वाचवण्यासाठी त्याला प्रोत्साहन आपण दिलं पाहिजे, ती वाढवली पाहिजे, जगली पाहिजे. महाराष्ट्र सध्या किती लेवलला खाली गेलेला आहे कुस्तीमध्ये, जर भारताच्या दृष्टीने विचार केला तर आंतरराष्ट्रीय तर लांबच राहू देत, तर ह्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो. तर अशा या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेवटी बोलतील ते हिंद केसरी पैलवान दीनानाथ सिंह, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मित्र कुठे गेले असतात, मागे का पुढे, असलम गाजी खरोखर चांगलं काम करतो, चांगलं मार्गदर्शन पण करतो, असे असलम गाजी. त्याचबरोबर या ठिकाणी मार्गदर्शन करून गेलेले मुख्यमंत्र्यांचे सचिव मंगेश चिवटे साहेब, त्यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि अशा या कार्यक्रमाला त्यांनी आर्थिक मदतही केलेली आहे.
त्याचबरोबर आमचे जुने मित्र छत्रपती अवॉर्ड विनर आनंदा धुमाळ, त्याचबरोबर या ठिकाणी मार्गदर्शन करून गेलेले पुण्याचे आमचे मित्र संदीप भोंडवे यांना, या ठिकाणी महिलामध्ये उपस्थित असणाऱ्या आणि त्यांनी गेल्या वर्षी महिला महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा आयोजित केल्या अशा सुप्रसिद्ध अभिनेत्री दीपाली सय्यद मॅडम, आमचे मित्र संग्राम पाटील, योगेश बोंबाळे, आमचे वारणेचे वस्ताद संदीप पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व जिल्ह्यातून आणि राज्यातून आलेले आमचे जुने जाणते पैलवान, सर्व निवेदक, पत्रकार आणि या ठिकाणी आवर्जून नाव घ्यायचं म्हणजे आमचे ऑलिम्पिक पदक विजेते पहिले खाशाबा जाधव साहेब यांचे चिरंजीव रणजित जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या सगळ्यांचं आणि आपलं सर्वांचं मी या ठिकाणी या गोलमेज परिषदेच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार मानतो. प्रत्येकानं माझ्या वतीनं प्रत्येकानं आपले विचार मांडायचे आहेत. हे संपलेलं नाही आहे. जेवण झाल्यानंतर परत दुपारी बसायचं आहे, चर्चा करायची आहे, वादविवाद करायचा नाही. लक्षात घ्या, आपलं मत मांडायचं आहे. आता मगाशी इथं असलमनं सांगितलं की कशा पद्धतीनं इथं चाललेलं आहे, हे परत सांगायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला माहिती आहे सगळ्यांना. हे थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? डोपिंग वगैरे जे घेतलं जातं अलीकडं, हे पूर्वी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये घ्यायचं, आम्ही वाचायचं, अमक्याला डोपिंगमध्ये बाद केलं, तमक्याला केलं, त्याला पाच वर्ष सस्पेंड केलं वगैरे, हे सगळं ऐकत होतो. पण ते इतकं खालच्या लेवलला आता आलंय, शालेय मुलं सुद्धा ती घ्यायला लागले. तुम्ही विचार करा, हे घेत असताना त्याच्या आरोग्यावर काय परिणाम होतात, तुमच्या हृदयावर, तुमच्या किडनीवर, तुमच्या बाकी सगळे जे अवयव आहेत, ब्रेन वगैरे, हे पूर्ण निकामी होतोय. दोन दिवसाच्या सुखासाठी, त्या दोन दिवस कोणतर माझं नाव घेईल, माझा जय जयकार करेल म्हणून चुकीच्या मार्गाने जाऊन तुम्ही जे कमी व्यायाम आणि जास्त तुम्हाला त्यातनं मोबदला मिळाला पाहिजे म्हणून डोपिंगचं जे काय चालू आहे, प्रत्येक ठिकाणी स्पर्धेच्या बघितलं ढीग पडलेला असतो इंजेक्शनचा. ते कुणी खूळ लावलं हे वस्तादांना माहिती नाही काय? जरूर माहिती आहे, कोच लोकांना माहिती आहे, वस्तादापेक्षा कोचना माहिती आहे. त्याला कोच पण जबाबदार आहे. आपल्या आखाड्याचं नाव होण्यासाठी सल्ले देतात, घ्या, उद्या बर्बाद होऊ दे तुमच्या आयुष्याची, त्यांचं काही देणं घेणं नसतंय. माझं केंद्र चाललं पाहिजे, माझ्या केंद्राकडे पैलवान आले पाहिजेत. व्यक्तिगत कोणी ओढून घेऊ नका बरं का, हे सगळ्यासाठीच आहे. कुणाचंही मी व्यक्तिगत मला माहिती नाही कोण करतंय काय करतंय, ऐकून माहिती आहे हे चालतंय. परंतु हे कुठं तर एक कोच वस्ताद म्हणून जानकर आहे ना, म्हणजे आई वडिलाच्या नंतर वस्ताद आणि कोचच असतो त्यांचा पालक. जसा आपला मुलगा असतो तसा तोही आपला मुलगा असतो. आपल्या जबाबदारीवर त्याला आपल्या आखाड्यामध्ये सोडलेलं असतं. त्याच्या आयुष्याचं कसं चांगलं होईल, त्याचं आरोग्य कसं चांगलं राहील, ह्याच्याकडे सुद्धा वस्तादांनी कोचनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला माझ्या बाबतीत सांगतो, आमचे वस्ताद तुम्हाला माहिती आहे, हिंद केसरी अंतरकर, दादू चौगले वगैरे हे कशा पद्धतीनं होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी खुराक खाला, हे कुठलं डोपिंग बिपिंग त्यांना काय माहिती सुद्धा नव्हतं. आणि कसे पैलवान शंभर नंबरी सोनं म्हणतो अशा पद्धतीनं झाले आणि या देशाचं नाव अखंड जगामध्ये त्या लोकांनी केलं, मारुती माने वगैरे. हा थोडा आदर्श आपल्या डोळ्यासमोर प्रत्येकाने ठेवा. आम्ही तो आदर्श ठेवला म्हणून त्या गोष्टीपासून आपण लांब राहिलो, म्हणून आज आम्ही सत्तर इकडे आलो तरी आमचं आरोग्य चांगलं आहे. कधीही कुठलंही काय आम्हाला कुठलाही विकार आजार काही झालेला नाही. तर हे कशामुळं? शुद्ध आहार, तूप रोटी खा आणि तुम्ही कमवा, व्यायाम करा, भरपूर कष्ट करा, त्याशिवाय यश भेटत नाही आहे. हरियाणावाले करतात, उत्तर प्रदेशवाले किंवा पंजाबवाले करतात, इंजेक्शन घेतात म्हणून आम्ही घेऊया आणि काय तर रिपोर्ट काय म्हणतो आपण त्याला, परफॉर्म दाखवूया आणि या महाराष्ट्रात काय तर नाव होईल, त्याचबरोबर चालत नाही आहे. इंजेक्शन घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात कोणाला माहिती असलं तर बघा, दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण डाऊन होतो. आणि अशा कुस्ती आम्ही बघितल्या, नाव घेत नाही. कुस्ती करता करता पुण्याला कोसळला आमचा पैलवान, कुस्ती करता करता. अरे एवढा चांगला पैलवान ह्यो पडतोय कसा काय, त्याला उभा राहता येईना, त्याला समोरचं दिसत नाही आहे, कशामुळे झालंय, चर्चा झाली तर ते म्हणले ते अमकं अमकं करतात. म्हणजे अशा पद्धतीनं तो पैलवान आयुष्यातनं उठला हो, त्याला पुढं काही जमलं नाही, बाद झाला. चांगला पैलवान होता, कष्ट केला असतं तर आज कुठल्या कुठं गेला असता. तर ह्याचे वाईट परिणाम आहेत. आज पेपरला सुद्धा तुम्ही वाचताय की व्यायाम करता करता हार्ट अटॅक येतो आणि तो मरून जातो. हे कशामुळे? त्याचेच परिणाम आहेत, हे ड्रग्सचे परिणाम आहेत. हे बॉडी बिल्डर वगैरे हे घेतात. माराडोना सारखा फुटबॉलपटू सुद्धा लोळा पांगळा म्हणून घरात पडलाय.
जागतिक दर्जाचा, ऑलिम्पिक दर्जाचा माराडोना फुटबॉलपटू, बॉक्सर अली अहमद का काय काय नाव त्याचं, मोहम्मद अली, काय परिस्थिती झालेली आहे, ह्या डोपिंगमुळे झालेली आहे. चालता येत नाही, सात ठिकाणी वाकलेला आहे तो. तर हे जे परिणाम नंतरही तुमच्या बायका पोरांना तुम्हाला सुखानं जगायचं असेल, शेवटपर्यंत सुखानं राहायचं असेल, त्या बायका मुलाला सुख द्यायचं असेल, ही दोन दिवसाचं नाव लौकिक नको आहे तुम्हाला. नाही तुम्ही एखादं पदक मिळवलं, महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला तरी परवडलं, परंतु त्या विषयाच्या आहारी जाऊन सत्यानाश करून घेऊ नका, शरीराचा पण, आयुष्याचा पण आणि आपल्या घरादाराचा पण. कारण तुम्हाला बनवण्यासाठी आई वडील किती काबाड कष्ट करतात, तुम्हाला खायला घालतात, पोटाला चिमटा लावून, आणि तुम्ही बदाम तूप खाण्याऐवजी ते डबेच्या डबे जाऊन त्या मॉलमधनं आणतात. इथे सगळ्या गावावर दुकानं झाल्या बाळासाहेब, अगदी जाहीर दुकानं मांडलेले आहेत प्रोटीन. काय खावा ना असली खावा बदाम तुम्ही, आम्ही खात होतो टायमाला पावशेर पावशेरभर, खावा तसे तुम्ही बदाम, का तुमची ताकद वाढत नाही? कुणी सांगितलं हे शंभर बदाम खाल्लं तर एवढं प्रोटीन घातलं की तिची ताकद आहे म्हणायचं, त्यांनी पब्लिसिटी करायची, करणारा आमच्यातलाच असतो, बरोबर आहे ना? दिसायचं करणारी आमचीच माणसं आहेत. पैलवानाला आमच्याच नादाला लावा लागल्यात आणि त्याचा सत्यानाश करायला लागल्यात. हे थांबवा कुठं तर तुम्हाला पैसे मिळतात म्हणून तुम्ही विष घालू नका आमच्या पैलवान लोकांना. त्याला असली दूध, तूप, दही जे आहे खाऊ द्या ना. पण असलं कुठलं तर कुणीतर आणलेलं हे असं आणि ते डोपिंगचे प्रकार सगळे हे थांबवा, स्वतःच्या मनावर कंट्रोल करा. आता भोंडवे सर बोलले की ह्याच्यासाठी आम्ही आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अधिवेशन वगैरे जे होतात त्या ठिकाणी आपण डोपिंग चाचणी ठेवणार आहे. त्याला खर्च भरपूर आहे आणि हे ठेवलं पाहिजे, कितीही खर्च येऊ देत, हे वाचवायचं असेल, कुठं थांबवायचं असेल तर डोपिंगची चाचणी ही झालीच पाहिजे, तर त्याला आळा बसणार आहे. हे बघू आता, आता ते बोलले, पुढचं पुढं आपण बघूया. तर अशा पद्धतीनं हे थांबलं पाहिजे आणि ते थांबण्यासाठी तुमच्या मनावर तुम्ही कंट्रोल करा. दुसरा मुद्दा नोरा कुस्त्यांचा या लागलाय. आता असलमनं मुद्दे चांगले मांडले, ते काय चुकीचे नव्हते की त्या नोरा कुस्तीवर वस्तादांचं लक्ष पाहिजे, कोचही पाहिजे, माझा पट्टा काय करतोय. आता आमच्या वेळी आमचे गुरुच कुस्त्या ठरवत होते, आम्हाला नंतर सांगायचे तू ह्याच्यावर करणार ठीक आहे, आणि ते परस्पर आमच्या कुस्त्या लावत होते. माझी आणि करताची कुस्ती मी दिल्लीला होतो आणि इकडं कुस्ती ठरवून टाकली आणि मला फोनवर सांगितलं अगोदर बघा तुझी कुस्ती ठरवली आणि केली. तर असं होतं, पैसे सुद्धा तेच ठरवायचे, पैसे सुद्धा त्यांच्याकडे ठेकेदार द्यायचे, आमचा विश्वास होता ना, आणि असा विश्वास पाहिजे गुरुवर सुद्धा, आणि गुरुनं सुद्धा त्या पद्धतीनं प्रामाणिकपणानं व्हायला पाहिजे. वस्तादानी माता पिता और गुरु हुई तीनों का सन्मान करो असं आहे. तर हे सन्मान करण्यासारख्या ह्या व्यक्ती आहेत, त्यामुळे त्या व्यक्तीने सुद्धा त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. आपल्या शिष्यावर आपण चांगलं मार्गदर्शन, चांगलं लक्ष ठेवलं पाहिजे. नाही तर काय करतो शिष्य करू दे तिकडं, माझं मला मिळतंय आपलं, चला, असं केला तर तो गुरु किंवा तो कोच होत नाही. कोच लोकांनी सुद्धा नुसता मला पगार किती, मला भत्ता किती ह्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही पोरं घडवा. आम्ही सूर्यवंशी सर इंटरनॅशनल कोच त्यांच्या हाताखाली शिकलोय, उत्तमराव पाटलांच्या हाता हाताखाली शिकलोय, भागवत सरांच्या हाताखाली आम्ही शिकलोय. कसे होते गुरु, कशी काळजी घ्यायची. मी दिल्लीला इंडिया कॅम्पमध्ये असताना आम्हाला रशियन कोच होते.
जेवाय गेलं का?
आम्ही झोपल्यानंतर झोपलो का नाही ते सुद्धा बघायला ते येत होते. दोन दोन तीन तीन वेळा राहून बघणार, तीन तीन वेळा प्रॅक्टिस घेत होते. म्हणजे रशियन माणूस असून सुद्धा आपल्या भारतीय पैलवानची ती इतकी काळजी घेत होते.
तुझं बोलून झालं का नाही, इथं दाबायचं.
तर त्याशिवाय पैलवान घडत नाही. म्हणून वस्ताद, कोच, तुम्ही तुमच्या पोरावरती लक्ष ठेवा, तुमच्या विद्यार्थ्यावरती लक्ष ठेवा, चांगले पैलवान घडवा.
बोलून झालं का नाही म्हणजे व्हिडिओ बनव, एकट्याचा व्हिडिओ बनव. हे बोलून झालं की दाबायचं आणि चालू करायचं की हे दाबायचं.
तर आपली पैलवानकी नामना हळूहळू हळू खाली चाललेले आहे.
हे दाबलं का नाही इथे येते.
काय पैलवान होते दादू चौगले, आंधळकर, मारुती माने, युवराज पाटील, हत्तीसारखे पैलवान, हत्तीसारखे, सव्वा सव्वाशे किलो, एकशे चाळीस किलो, पन्नास किलो वजन.
आणि ह्यातलं असं केलं की झूम, असं केलं तर स्टॉप.
एक तर दिसतो का आज कुस्तीमध्ये महाराष्ट्रामध्ये असा पैलवान माझ्या तालमीत आहे म्हणून सांगायला सुद्धा लाज वाटायला. मला म्हणतात तुमच्या तालमीत कोण कोण चांगला आहे, काय सांगू, चाळीस किलो, पन्नास किलो, सत्तर किलो, ऐंशी किलो, हाही शंभर किलो नुसताच आहे. काय करायचं ते शंभर किलो आणि सव्वाशे किलो असून ढकलून दिलं तरी पडते. तर असलं वेटही नको आहे. वेट परफेक्ट पाहिजे तुमचं. अगदी ठासून पुसून व्यायाम करून तुम्ही जे कमवाल ते वेट, ती ताकद. आज आमची वजन शंभर शंभर किलो आहे, कमी झालेली नाही. आणि तेच प्रोटीन खाणारा पंधरा दिवस महिनाभर व्यायाम सोडू दे, सगळं लोंबा लागतं खाली, म्हणजे ते ओळखणार सुद्धा नाही आहे. परंतु असली दही दूध तूप जे खाऊन तब्येत बनवतो ती तब्येत आणि कुस्तीमध्ये कमवलेली तब्येत ही पिळदार असते, ती कधीही कमी होत नाही. लक्षात घ्या, हे नकली प्रोटीन खाऊन केलेली तब्येत राहत नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही पैलवान घडवा, महाराष्ट्राचं नाव झालं पाहिजे. मगाशी विषय निघाला संघटनेचा, हा विषय इथं नव्हता. आता मला वाटतं काय नाव त्याचं, चव्हाण, चव्हाणने काढला म्हणून भोंडवे आप्पा बोलले, तर भोंडवे आप्पाला काय इथं ते बोललेच नव्हते.
तिने विचारलं म्हणून तिचे ते उत्तर दिले, परंतु तो विषय इथं आज नाही आहे, तो न्यायप्रविष्ट विषय आहे, त्यात आपण बोलणं बरोबर नाही. न्यायप्रविष्ट विषयावर त्यामुळे त्या विषयावर पूर्ण विराम द्या. एकी झाली पाहिजे, संघटना पाहिजे, संघटना एक पाहिजे, हे मुद्दे बरोबर आहे. दोन दोन चार चार संघटना झाल्या ते गेल्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा, हे चुकीचं आहे. इतिहास आहे महाराष्ट्राचा आणि या महाराष्ट्र केसरीचा. हिंद केसरीला किंमत नाही, त्याच्या दहा पटीने इथे महाराष्ट्र केसरीला किंमत आहे. एवढी स्पर्धा इथे जोरदार होते आपल्या महाराष्ट्रामध्ये. हिंद केसरीला स्पर्धेला हजारांनो लोक असतात, इथे लाखांनो लोक असतात बघायला. तर अशी ही मानाची प्रतिष्ठेची महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे, ही कुठं जपली पाहिजे. आणि आपण महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर घरात न बसता घरात न बसता तुम्ही देशासाठी काहीतरी करा, राज्यासाठी तुम्ही भाग घ्या स्पर्धेत. नुसता महाराष्ट्र केसरी झालो, आखाडे फिरले, सत्कार केले, पैसे कमवले, दहा वीस लाखाच्या गाड्या तुम्हाला आता महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर मिळाल्या आहेत, पंधरा पंधरा वीस वीस लाखाच्या थार गाड्या. नशिबान आहे तुम्ही, मिळू दे तुम्हाला. आम्हाला दहा रुपये कोण देत नव्हते. महाराष्ट्र केसरी झाल्यावर फक्त गदाच भेटत होती. कोण तर दानशूर आला असा तर एक पाच दहा हजार घेऊन जायचा, पैसे मिळत नव्हते त्यावेळी. कुस्तीला सुद्धा इतका पैसा मिळत नव्हता, दहा वीस हजार रुपये आम्हाला मिळत होते. महाराष्ट्र केसरी झाल्यावर आज तुम्हाला लाखाशिवाय आकडा नाही तुमचा. महाराष्ट्र केसरीवाला विचारायला गेले आणि लोक द्यायला लागले, लोकांच्याकडे पैसा आहे, घ्या, आम्ही म्हणतो चांगला आहे तुमचे दिवस, परंतु तसं करून दाखवा. नुसता पैशाच्या मागे लागायचं, दिवसाला चार चार कुस्त्या करायच्या, कशासाठी आहे? जे कुस्ती आमची ठरली तर महिना महिनाभर आम्ही प्रॅक्टिस करत होतो, दुसरीकडे कुठं आखाडा सुद्धा करत नव्हतो. सकाळ संध्याकाळ तोच ध्यास की समोरच्याला कसं हरवायचं, ही जिद्द होती. जरा बोलू नका, ही जिद्द होती त्यावेळी. तालमी तालमीत ईर्ष्या होती. गंगावेस मोठी काय, मोतीबाग मोठी काय, शाहूपुरी मोठी, कपडे फाडून टाकून पैलवान आखाड्यात जायचे, एवढी ईर्ष्या होती. ती ईर्ष्या कमी झालेली आहे. आपल्यात ईर्ष्या नाही आहे, ईर्ष्या पाहिजे. याचा अर्थ द्वेष भावनेची नाही, पण ईर्ष्या तुम्ही नाव कमवायची ईर्ष्या करा. आपल्या घराण्याचं, गावचं, जिल्ह्याचं, राज्याचं आपण नाव कसं मोठं करू ही ईर्ष्या करा. पैसे मिळवण्यात ईर्ष्या नाही आहे. चार चार कुस्त्या करता दिवसाला चार लाख कमवतात, पण त्या कुस्त्या कशा व्हायला ते लोक सगळी ओळखायला लागले. लोक खुळी नाहीत. तुम्ही कशा पद्धतीनं कुस्त्या करताय, कसे किताब मिळवताय हे जनतेला सगळं माहिती आहे. बोलणार कोण? म्हणजे गुपचूप चर्चा असायची, आज जाहीर झाली.
सगळ्यांना समोर बोलून घेऊन आज संग्रामनं जे काम केलं ते जाहीररित्याच आपण बोलतोय आज, तर ते गुपचूप गुपचूप होतं. तर ह्याच्यासाठी आपण धडा घ्यायचा आहे की ह्या पद्धती जी आहेत त्या सगळ्या आपण बंद करू. कुस्ती ठरवताना ठेकेदार आता पद्धती बंद झालेली आहे. आता संस्था, एखादी कारखाना असेल, एखादा आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, आपल्या वाढदिवसानिमित्त तो स्पर्धा भरवतो. तर त्या तालीम संघाशी कनेक्ट तुम्ही राहा, त्या त्या जिल्ह्याचा तालीम संघ त्याच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि त्यामार्फत तुम्ही भरवा. आता परवा आम्ही मैदाने केली, छत्रपती संभाजीराजांचं, शाहू महाराजांची मैदाने केली. तालीम संघाला त्यांनी सांगून टाकलं, तुम्ही तुम्ही मैदानाची तयारी करायची, मैदान कसं ठरवायचं, कसं पार पाडायचं, पैलवान कुठले बोलवायचे, कुणाची जोड लावायची, हे तालीम संघाने ठरवायचं. स्टेजवर कोण पाहुणे बोलवायचे ते आमचं आम्ही बघतो, तिकडे कुणी लक्ष घालायचं नाही. तर त्या पद्धतीनं आम्ही तालीम संघाची सगळी मिटिंग, पैलवान मंडळी सगळे मार्गदर्शक बसून त्या कुस्त्या घेतल्या, काटा कुस्त्या घेतल्या. परंतु मलाही जाणवलं, जबाबदारी तर माझ्यावर होती, असं जाणवलं पृथ्वीराज मोहोळ बरोबर कुस्ती करायला कोणच तयार होईना महाराष्ट्रात. असं का होतं? मला आश्चर्य वाटलं. पृथ्वीराज मोहोळ म्हणजे आता काय अलौकिक वीर आहे का? मग तुम्ही इथं महाराष्ट्र केसरी झालाय तेव्हा त्या रेसमध्ये आहे, करायला पाहिजे ना, तो का करत नाही पृथ्वीराज मोहोळवर? तर मला असं समजलं, जरा बोलू नका, नाही त्याच्या बरोबर कोणच महाराष्ट्रात कुस्ती करत नाही. पण का करत नाही? बहिष्कार घातले का त्याच्यावर? त्याला बहिष्कृत केले का तुम्ही? त्याला पाडा किंवा पडा काय तर करा ना. पण त्या पृथ्वीराज मोहोळला नाईलाज मला हरियाणा संयुक्त आहे, हरियाणावरनं ते पोराला बोलवायची पाळी. आता इथं अशी चर्चा चालू आहे, दिल्ली, पंजाब, हरियाणा, तिकडं बोलवलं की नोरा कुस्ती. तर असं नाही, सगळ्यांना एका चष्म्यातनं बघू नका. काय पैलवान चांगले आहेत तिकडं, असे चांगले पैलवान बोलवा. कारण पुण्यातल्या एका मैदानात महाबली सतपाल पैलवान स्वतः बोलले, तिने नावं घेऊन हात दाखवून सांगितलं, ह्या लोकांनी कुस्ती संपवली आणि असं तुम्ही करू नका. तुम्हाला खरोखर कुस्त्या घ्यायच्या असतील, काटा कुस्त्या घ्यायच्या असतील आणि कुस्ती वाढवायची असेल तर तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे पाच सहा पैलवान आहेत इंडिया लेवलचे, मी तुम्हाला देतो. परंतु हे असं मिलीजुली कुस्ती जो करता है, इन लोगों ने सब कुस्ती खत्म कर दी. सतपाल पैलवान ओके आहे, सतपाल पैलवान त्याला सुद्धा आवडलं नाही. परवा कोल्हापूरचं मैदान बघून गेले, ते म्हणले हे ठीक आहे, म्हणले आमचं मन समाधान झालं, म्हणले ते मैदान, ते पब्लिक, करोडो रुपये खर्च करतोय आणि मैदानात हजार दोन हजार पब्लिक पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही बघितले. इथं कोल्हापूरला न बोलवता खासबाग मैदान ओव्हरफुल होतंय तर अशा पद्धतीनं कुस्त्या तुम्ही ठरवा, काटा कुस्त्या ठरवा, कुणामार्फत ठरवायचं, काय करायचं, संघटना आहे, संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काम करा, संघटनेशी जोडलं जात आहे तुम्ही, लक्षात घ्या. तुम्ही परस्पर मला काय तर कोणतरी दोन रुपये देते ती अपेक्षा करू नका तुम्ही. काय गरज आहे? हा ठीक आहे, तुम्ही मैदान पार पडलं, तुम्हाला संयोजक सत्कार करून देतील ना, तुमचं काय असेल ते गाडी खर्च. जसं लग्न जमवताना आयार करतात, सागर चौगुलेलं लग्न माझ्या मुलाचं जमवलं, सागर चौगुलेला आयार, हे ठीक आहे ना, हे प्रामाणिकपणा आहे. तर तसं तुम्हाला देतील ती लोक, याबद्दल काय नाही, परंतु अशा पद्धतीनं कुस्त्या करू नका, कसं कुस्ती पैसे संपेल अशा पद्धतीनं, एवढंच माझं सांगणं आहे. तर याच्यात निर्बंध आपण आणू, आपण कंट्रोल करू, एवढं मी या ठिकाणी बोलतो. तुम्ही आम्हाला बोलायचं संधी दिली, ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. आणि मूळ आमचं संग्राम कांबळे याचेही मानावे तितके आभार भरपूर आहेत. अशा पद्धतीनं परत आपण आणि आधीमध्ये आधीमध्ये बसत गेलं पाहिजे. एक आपण परिषद गोलमेज घेतली म्हणजे हे सगळं बदललं असं होणार नाही. चांगलं काम करतोय, सामाजिक काम करतोय, अशा पद्धतीनं करत राहा. एक सरकारी नोकरी, पोलीस खात्यामध्ये नोकरी, ती बी मुंबईला, मुंबईलाच आहे काय, तिथं राहून इथं येऊन कामं करायची, माणसं जोडायची, ही काय तोंडानं बोलण्यासारखी गोष्ट नाही आहे. खरोखर संग्रामचं एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करूया आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. या ठिकाणी.